Uddhav Thackeray ंनी संवादाची लाईन कापली, माझ्यासाठी मातोश्रीचे दरवाजे बंद केले, माझा फोनही घेतला नाही अशी माहिती उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिली. झी चोवीस तासच्या टू the पॉइंटमध्ये त्यांनी ही माहिती दिली. राऊतांनी त्यांचा हा आरोप फेटाळून लावलाय. भाजपनं चर्चेची दारं बंद केल्याचं राऊत म्हणाले.
असं कधी वाटलं नाही त्याच्याशी ह्या मुद्द्यावरती कधी बोललं जावं की तुमचं इथे साईडलाईन तुम्ही होताय, बोलावं किंवा परत काही channel of line of communication open करावं, असं कधी वाटलं नाही?
त्यांनी लाईन कापली ना, माझी लाईन सुरू होती, त्यांनी कापली. त्यांनी माझ्याकरता मातोश्रीचे दरवाजे बंद केले, त्यांनी माझा फोन देखील घेतला नाही. पाच वर्ष आम्ही सोबत राहिलो. माझी माफक अपेक्षा होती ना काही राजकारणात काय तुम्हाला पद पाहिजे, तुम्ही गेलात, एवढीच अपेक्षा होती की फोन उचलून मला हे सांगता आलं असतं की नाही देवेंद्र, मला तुमच्यासोबत येता येणार नाही, मला यांच्यासोबत जायचं आहे. पण पाच वर्ष ज्या व्यक्तींनी अर्ध्या रात्री तुमचा फोन घेतला, तुम्ही जे म्हटलं ते झेललं, कधी खाली पडू दिलं नाही, तुम्ही जे सांगितलं ते केलं, त्या व्यक्तीचा फोनही तुम्ही घेणार नाही. बरं, व्यक्ती कोण आहे तर maharashtra चा मुख्यमंत्री आहे, त्याचा फोनही तुम्ही घेणार नाही. मला असं वाटतं कम्युनिकेशन त्यांनी बंद केलं.
भविष्यात काय तुम्हाला म्हणजे आपण काय प्रेडिक्ट करू शकत नाही, पण असे काही चान्सेस भविष्यात एकत्र येण्याचे किंवा पुढे मागे कधी?
असं आहे की दोन हजार एकोणीस नंतर एक प्रिन्सिपल तर राजकारणात मला लक्षात आलं की नेव्हर से नेव्हर. पण आत्ता तरी या इलेक्शन नंतर अशी कुठलीही पॉसिबिलिटी मला दिसत नाही.
Devendra Fadnavis यांचं अधपतन केलं त्यांच्याच पक्षानं. कोणासाठी? ते एका गद्दारासाठी. शिवसेनेबरोबर तुमची युती असताना पंचवीस वर्ष तुम्ही शिवसेनेचा मुख्यमंत्री करण्यास नकार दिलात, त्याच्यामुळे Devendra Fadnavis हे खोटं बोलतायत. त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मी होतो चर्चेच्या, मला माहिती आहे, मला माहिती आहे चर्चाच करायला तयार नव्हते हे लोक कोणत्याही प्रकारे.
Zee चोवीस तास.